गेले का नाही पळून?
गेले. बरं झालं गंटन भाऊजी, तुमच्यामुळे ना हा एवढा सगळा राडा माझा वाचला बघा.
अरे
अरे काय कार्यकर्ते, काय चाल, चला तुम्हाला आज नाश्ता खाऊ घालतो.
काय म्हणता?
नाश्ता मिसळ मिसळ.
हा अरे मी हा अरे मिसळ असू नाही तर तरी वडा असू, मस्त पैकी खायचा तर आपण.
तर्रीवाडा तर्रीवाडा तर्रीवाडा.
चला आज आपल्याला जायचंय पप्पूच्या हॉटेलमध्ये मस्त पैकी.
चला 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 चला. आहे, आहे, तर्रीवाडा तर
सोनेवाडी ग्रामस्थ, काय भानगड?
हा आम्ही नाश्ता करायला चाललो.
नाश्ता करायला?
हा
आणि तुम्ही घरून नाश्ता नाही करून आले का?
नाही घरून नाही नाश्ता करून आला, आमचे जरा बाईसाहेब बाहेर गेलेले आहेत.
बाहेर गेला?
हा
अहो, सांगायचं त्याला, अशी झिंजाला धरायची, फिरो फिरो आणायची. नाश्ता ती बायको आहे का कोणी म्हणायचं? हा, लाड नाही करायचं बायकोचा.
होय.
अय, अरे असं बोलवतोय का याची बायको लगेच येतो सांगितलं पण असं तांब्यात बाळू आला का असं तांब्यात घेऊन अशी ताट बा, धरा जेवा धरा जेवा.
तुम्हाला माहित नाही का अजून?
नाही ना.
अहो तुम्ही माय बायको जेवण बघा, ती उठ म्हणला का उठ ती, बस म्हणला का बस ती.
हा तू उठ म्हणल्यावर उठतीन, तू बस म्हणल्यावर बस. एवढी आज्ञाधारक बाईक, अशा आज्ञाधारक बायकोनी जन्म घ्यायचाच बंद केलाय.
ते जाऊ द्या,
अरे बाळू नका थापा सांगू, आता थापा मारायचा काळ नाही.
थापा मारायचा.
हा हा
चला तुम्ही माझ्या घरी, मस्त पुरणपोळी स्वयंपाक करायला लावतो तुम्हाला.
पुरण
पुरणपोळी.
हा,
हा
बाळूच्या बायकोला येते का पुरणपोळी?
बघा आता चेअरमन, पुरणपोळी म्हणजे नुसती पुरणपोळी अशी बनवतात ना वहिनी.
हा
अरे बाबो, त्या दुधात अशी विरघळताना विचारता सोने चार पाच आहे ना, असे कुठं जाते आणि काय नाही. हा
चार चार खाता तरी तुम्हाला हवा असं वाटत आणखीन खावा, अशी सुगरण येते.
हा
आयला आज हे ना हॉटेल सगळं सगळं कॅन्सल, आज बाळूच्या घरी पुरणपोळीच खायची.
नाही नाही, तुम्ही एक काम करा, मी आता पुढे जातो, तुम्ही थोडा थोडा नाश्ता करा आणि दुपारच्याला पुरणपोळी खायला घरी या.
हा
हा
आलोच दुपारी, काय आम्ही अर्धा तास अगोदर येऊ.
हा,
थोडा थोडा नाश्ता बिष्टा नको, आपण फक्त चहा पिऊ, चहा पिऊ थोडा थोडा.
काय नाही आपण उपाशीच. हा चहा सुद्धा नाही आज, उपाशीच राहायचं पुरणपोळ्यासाठी.
हा बर बर.
चला हा चल.
मग बघा, मग तिथं गेले बघा कशी बायको आपल्या ऐकत ते.
तोंडाला
बरं बरं बरं
हा,
आता आताच पाणी
बरं
आला
सुटलं पुरणपोळी.
चला जाऊ का मग?
हा लवकर जा भाऊ.
हा तुम्ही
एक स्वयंपाक करतात एक नंबर खरंच.
बाबू
हा खरंय का?
हा मग
मग
पुरणपोळ्या खाऊ घालीन ना?
बस काय.
बघा आता
तर चला आज दुपारी बघू आपण बी.
चला.
एक एक काम उरकलं पाहिजे.
अय हिरोईन, चल स्वयंपाक कर.
काय हो, स्वयंपाक झालाय, गुडघ्याचं कडण केलेलं आणि भाकरे पण थापून ठेवल्या, जा गिळून घ्या.
झालाय? अय काडान कुडान नसतं खात मी, मस्त पैकी पुरणपोळी कर.
हम्म, तुम्हाला काही लाज लज्जा आहे का? पुरण काय असं दोन मिनिटात बनतं होय? पहिले डाळ शिजवायला लागती, मग त्याच्यात गूळ साखर सगळं टाकावं लागतंय, दोन तास जातात त्याच्यात.
ते मला काही सांगू नको, माझ्याकडे दोन तीन इसम येणार आहेत, त्यांना पैकी जेव घालायचं आता.
मी नाही, माझ्याकडे येळ नाहीये, मी काही करणार नाही, नाही करणार.
करणार नाही? तुला सांगितलंय कर लवकर.
एकदा सांगितलं ना मी करणार नाही म्हणजे नाही करणार.
करणार नाही अशा हातपाय बांधीन आणि डुकरावानी तिकडे फेकून देईन.
हम्म, डोकरावानी फेकून देईन. धमकी कोणाला देता हो तुम्ही? हा,
कोणाला देत म्हणजे बायको येते तू, तुला नाही देत.
बायको म्हणजे काय मोलकरणी सारखं वागवता काय तुम्ही?
अय लय आवाज नको चढू, फडफड नको करू लई.
हा,
सांगितलं तेवढं काम कर, पुरणपोळी कर लवकर. ते माणसं येणार आहे चेअरमन ते.
चेअरमन येऊ दे नाही तर सरपंच येऊ दे, मी नाही मोजत कुणाला, समजला का? तुम्हाला गिळायचं असेल तर गपचूप गिळा, नाही तर वा घराबाहेर.
घे.
हा,
बघत होतो आहे गड आता.
हा जा जा घ्या बघून.
हायला बायकोचा फोन आलाय गाड्या.
हॅलो, हा ऐका ना.
झाला का स्वयंपाक?
अहो तो स्वय स्वयंपाक गेला खड्ड्यात. अहो अहो इथे वेगळाच कांड झालाय, तुम्ही ऐकून तर घ्या पहिलं. ज- तो तो माझा मावस भाऊ आहे ना, तो येड्यांच्या इस्पितळात इस्पितळात होता बघा, येरवड्याचा. हा तो तो पळून पळून गेलाय तिथून हॉस्पिटलमधून. अहो, तुम्हाला चांगला माहिती ना, तो एकाच वेळेस क- कसं पंचवीस जणांच्या डोक्यात अं, काठी घालतोय ते. अहो अहो ते बघू नंतर सगळं. अहो मेन म्हणजे तो तो आपल्याकडे आलाय.
अयो, आणि तो कस काय आला?
इथं पोलीस वगैरे यायचे त्याच्या आधी एकतर आपल्याला त्याला हॉस्पिटलमध्ये नेऊन टाकावं लागेल, नाही तर त्याच्या घरी तरी सोडावं लागेल.
बरं बरं, तू ताट वाढून ठेव, मी आलो त्यांना घेऊन.
अहो, ते बाकीचं नंतर बघू आपण, तुम्ही या पहिले इकडं, लवकर या पण. हा लवकर या.
हा आईला सगळा सगळा
बाळू भाऊ झालं का नाही अजून?
आईला सगळा गोळाच झाला राव चेअरमन.
काय झालं?
काय झालं?
अहो ते माझा म्यावून आलाय तो, तिकडे ते येड्याच्या इस्पितळात होता आणि असा सर्किट आहे तो, काही विचारूच नका.
हा
मग असून द्या ना होय, काय अडचण आहे आपल्याला?
अहो ते माझ्या घरी आलाय,
डोक्यात लागलेला आहे का?
लय लागलेला आहे, आता काही विचारूच नका.
आणि आपण काही कमी लागलेले. अरे कसा असू दे ना, असा घोड्यावानी असा खाली पाडून त्याला नाल ठोकू आपण. आपण काय कमी आहेत का काय? असू दे कोणता भाव असू दे, नाही तर
अवताला बांधून आणू, अवताला बांधून टेन्शन घेऊ नका तुम्ही.
चौरीला झोपायचा असा पुढे ना हे असे काढा की असू.
मग
किती जरी अशी इडे गबाळे आपण सुद्धा सांभाळले तर.
तो घाबरू नको चेअरमॅन ना, हे दोन कशाला आहेत? बिनधास्त रेटायचं धरून.
बर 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 चला मग.
चालायचं ना?
स्वयंपाक तयार झालेला आहे, बायको म्हणली चला.
हा, हा.
चला लय वेळेस भूक लागली हा. अरे बापू.
डिन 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 डिन. प्यार होता है दीवाना डिन डिन, अब यहाँ से कहा डिंग डिंग, तेरी बाहों में मर जाए हम. डिंग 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 डिंग.
चला
चला चला चला, काय एवढं?
ते बघा बरं का, तू येडा बाबा कुठे तू दिसतोय दिसतोय, त्याच्याकडे लय नका बघू, विषय सोडून द्या.
ए, उशे, बाहेर ये.
आले का तुम्ही? बरं झालं आले ते.
अहो काय करायचं याचं आता?
देव सोडून कुठतरी.
अहो काय सोडून द्यायचं असं इकडे तिकडं दुसऱ्या गावात जाईन पळून ते. एक तर त्याला येरवडा जेलमध्ये टाकावं लागेल, नाही तर त्याच्या घरी नेऊन अं, सोडावं लागेल.
त्याच्या घरी नेऊन?
हा मग.
अरे अरे त्याच्या हातात ते काठपिठी एक त्या.
अहो एक तर आल्यापासून सारखं मला विचारतोय, मला माणसं दाखव, माणसं दाखव.
माणसं दाखव.
हा.
आणि आता मी हे आणले ते.
मला काय करायचंय त्याचं? एक तर क- कधीच म्हणत होतो काठी दे काठी दे, म्हणलं काठी नाही माझ्याकडे, म्हणून मी बॅट दिली त्याच्याकडं.
बॅट दिली काय तो?
हा मग.
अयो.
अहो, तो म्हणतोय की तिथं हॉस्पिटलमध्ये कोणी माणसं दिसत नव्हते, मला डोक्यात अं, कोणाच्या तरी काठी घालायची. मग आता मीच एकटी इथं घरात होते, म्हणले माझ्या डोक्यात घालेन म्हणून दिली त्याच्याकडे बॅट.
अरे काय केलं तो आता उशे.
आता म्या काय करू?
आणि अरे आता मी हे माणसं आणले जेवायला आणि त्याच्या हातात बॅट म्हणले आता.
बघू काहीतरी आपणच करूयात आता.
चेअरमन घाबरू नका, ते पाहुणे आपल्याच आहेत.
हा. हा. पाहुण्याला काय नाही करीत ना?
काय नाही करीत ते.
अ सोयरे सोयरे, कसा आहेस तू? बरा आहेस ना? ए बाळ्या, अरे एका इंदापूरच्या बाजारातून आणलं काय जानवर हे? अ, अरे कुठून आणलं हे? आयो, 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 ए, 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 बाळ्या, हे जानवर येत. अरे हे जानवर खाटकाच्या टेम्पोत घाल बाळ्या. ऐ, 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 आवाज नाही, आवाज नाही, आवाज नाही. ऐ, ऐ.
अ, उशे अरे कुठून आणलाय बाबा याला तो?
हा?
मी नाही आणलं, ते स्वतःच आलंय.
बा बाळ्या विश्वासघात केलाय तू.
चेअरमन
पाहुणचार करायला बोलून सासरवाडीचे माणसं आणून आपल्यावर मारेकरी घातले. बाळ्या सोडणार नाही तुला बाळ्या.
गोळा नाही, बाहेर आले ना तुम्हाला गोळा घालू गोळा.
ए बाळ्या चल.
चेअरमन, जेवण जाणार मी धरला यांना जेवण जा उशे मला त्यांना पुरणपोळी खाऊ घालला.
हा. आओ आओ थांबा की जेवण करून जा ना तुम्ही, थांबा जरा थांबा.
आयो! I- I- अरे उशे धरला याला घालला.
हा हा धरते. अरे दम ना, अरे बाबा दम ना, अरे दम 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 दम, शांत हो, शांत हो जरा, दम दम जरा दम. हा जरा मोठा श्वास घे, श्वास घे, आता पळा ना लवकर.
गेले का नाही पळून?
गेले. बरं झालं गंटन भाऊजी, तुमच्यामुळे ना हा सगळा राडा माझा वाचला बघा, आणि हे सगळे फुकटे निघून गेले.
अहो बरं झालं तुम्ही बोलवलं होतं. बरं लय भूक लागली, काय आहे खायला?
देते तुम्हाला. अहो तुम्हाला सांगू का, ते चेअरमन जेवायला आले ना, पाच पाच दहा दहा पुरणपोळ्या एकटे खाते.
हा
माझा किती जीव गेला असं तुम्हाला माहितीये का?
मग काय आता?
ते आपलं हुलग्याचं कडण आहे आणि भाकरी आहेत.
द्या बरं सात आठ भाकऱ्यां कडन द्या, लय भूक लागली.
हा चला देते तुम्हाला.